एकदम सर्वसाधारण कुटुंबातली आहे आणि राजकारणाशी आणि माझा काही संबंध नव्हता.
बर.
तो माझा योगच समजा की मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढली आणि एक महिला म्हणून सरपंच झाली.
महिला म्हणून, महिला सरपंचिका म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये काय काय अडचणी आल्या आणि मतदारांना तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं की बाबा तुम्हाला मतदान देण्यासाठी काय त्यांना तुम्ही आश्वासनं दिली होती, काय आव्हानं दिली होती?
मुलींना उत्तम दर्जेदार शिक्षणासाठी आपल्या गावामध्ये एक ज्ञान मंदिराची उभारणी केलेली आहे sir.
बर.
Sarpanch of the year तर आहेच सर, पण याच्या अगोदर पण मी आदर्श सरपंच म्हणून एक पुरस्कार घेतलेला आहे, शैक्षणिक आदर्श सरपंच.
हं. बरोबर.
मागच्या वर्षी लोकमतनेच मला सन्मानित केलं होतं शैक्षणिक पात्रतेसाठी, तो पण सन्मान मी घेतला.
हं.
आणि एक मराठवाडा कृषी महोत्सव झाला होता मागे, आता मागच्याच वर्षी परभणी जिल्ह्यामध्ये, ते पण मला माझ्या कार्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे.
हं. बरं. हां.
एकदम सर्वसाधारण कुटुंबातली आहे आणि राजकारणाशी आणि माझा काही संबंध नव्हता.
बर.
तो माझा योगच समजा की मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढली आणि एक महिला म्हणून सरपंच झाली.
महिला म्हणून, महिला सरपंचिका म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये काय काय अडचणी आल्या आणि मतदारांना तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं की बाबा तुम्हाला मतदान देण्यासाठी काय त्यांना तुम्ही आश्वासनं दिली होती, काय आव्हानं दिली होती?
मुलींना उत्तम दर्जेदार शिक्षणासाठी आपल्या गावामध्ये एक ज्ञान मंदिराची उभारणी केलेली आहे sir.
बर.
SarpanchOFTheYear तर आहेच सर, पण याच्या अगोदर पण मी आदर्श सरपंच म्हणून एक पुरस्कार घेतलेला आहे, शैक्षणिक आदर्श सरपंच.
हं. बरोबर.
मागच्या वर्षी लोकमतनेच मला सन्मानित केलं होतं शैक्षणिक पात्रतेसाठी, तो पण सन्मान मी घेतला.
हं.
आणि एक मराठवाडा कृषी महोत्सव झाला होता मागे, आता मागच्याच वर्षी परभणी जिल्ह्यामध्ये, ते पण मला माझ्या कार्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे.
हं. बरं. हां.